श्री शिवाय नमस्तुभ्यम आजपर्यंत कोणीही सर करू शकले नाही कैलास पर्वत अनेकांनी कैलास पर्वत सर करण्याचा प्रयत्न केला मात्र येथे चढाई करताना नेव्हिगेशन करणे खूप अवघड होते कारण दिशा भरकटतात रस्ता चुकतो येथे आलेल्या येथे असलेल्या अलौकिक शक्तीमुळे येथे दिशानिर्देश बदलत असल्याचा दावा येथे चढाई करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांनी केला आहे सध्या कैलास पर्वतावर चढाई करण्यास पूर्णपणे बंदी आहे कारण भारत आणि तिबेटसह जगभरातील लोकांचा असा विश्वास आहे की हा पर्वत पवित्र स्थान आहे म्हणून कोणालाही त्यावर चढू दिले जाऊ नये बौद्ध भिक्षू योगी मिला रेपा यांनी अकराव्या शतकामध्ये कैलास पर्वतावर चढाई केली होती पवित्र आणि रहस्यमय पर्वतावर भेट देऊन जिवंत परत येणारा तो जगातील पहिला माणूस होता असा दावाही केला जातो कैलास पर्वत अत्यंत तीर्णोत्सर्गी आहे पर्वताचा उतार पासष्ट अंशांपेक्षाही जास्त आहे माउंट एवरेस्टवर हा उतार चाळीस ते साठ अंशापर्यंतचा आहे यामुळेच गिर्यारोहरोहक हो देखील येथे चढण्यास घाबरतात सतत बदलणाऱ्या हवामानामुळे येथे हेलिकॉप्टर देखील भरकटतात कैलास पर्वत सर करताना चुकीच्या दिशेने वळणे आणि दिशाभूल करणाऱ्या पाय वाटा लागतात येथील हवामानात मानवाची प्रकृती बिघडते कैलास पर्वत इतर पर्वतांप्रमाणे त्रिकोणी नसून तो चौकोनी आकाराचा आहे पुराणानुसार हा पर्वत सृष्टीचे केंद्र आहे कैलास पर्वतावर सोन्याचे मानिक स्फटिक आणि लॅपिस लाजुली अशा मौल्यवान धातूंचा साठा असल्याचा उल्लेखही पुराणामध्ये आढळतो कैलास पर्वत एक नैसर्गिक रचना नाही तर अलौकिक शक्तीमुळे तयार झालेला पिरॅमिड आहे कैलास पर्वत शंभर पासून बनलेला आहे असा दावा रशियन नेत्ररोग विशेषज्ञ अर्नेस्ट मुलादाशेव यांनी केला आहे हिंदू बौद्ध जैन धर्मियांमध्ये कैलास पर्वत अतिपवित्र स्थान मानले जाते हिंदूंच्या धार्मिक मान्यतानुसार कैलास पर्वत भगवान शिवचे घर आहे येथे मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते तिबेटी बौद्ध हे कैलास पर्वताला पृथ्वीवरील बौद्ध विश्वविज्ञानाचे केंद्रबिंदू मानतात जैन धर्माचे संस्थापक ऋषभ यांना येथे आध्यात्मिक जागृती मिळाल्याचा दावा केला जातो प्रसिद्ध कैलास पर्वत तिबेटाच्या नैऋत्य कोपऱ्यात आहे बलाढ्य हिमालयाच्या कुशीत वसलेला आहे भारतातून उत्तराखंड मार्गे कैलास पर्वताच्या दिशेने जाता येते आजपर्यंत एकाही मानवाने कैलास पर्वत सर केलेला नाही रशिया आणि चीन सारख्या महाशक्तीशाली देशांनीही कैलास पर्वतासमोर पराभव स्वीकारला आहे कैलास पर्वताला हिंदू मान्यतांमध्ये अनन्य साधारण असे महत्व आहे प्रत्यक्ष महादेव शिवशंकर आणि देवी पार्वतीचे निवासस्थान म्हणून कैलास पर्वत ओळखला जातो कैलास पर्वताबद्दलच्या काही रहस्यांबाबत विज्ञानही अनभिज्ञ आहे कैलास पर्वतावरील अनेक गोष्टी अद्भुत असून अचंबित करणाऱ्या आहेत नेमकी कोणती रहस्य आहेत या पर्वताबाबत अनेक गोष्टी सांगितल्या जातात एवढेच नव्हे तर भारतीय संस्कृतीतील स्कंद पुराण यांसारख्या अनेकविध पुराणांमध्ये कैलास पर्वताचे वर्णन स्वतंत्रपणे करण्यात आले असून त्याला कैलास खंड असे संबोधण्यात आले आहे कैलास पर्वत हिंदू जैन बौद्ध आणि तिबेटी बौद्ध या चार धर्मांचे महत्वाचे आध्यात्मिक केंद्र मानले जाते अमरनाथ यात्रा चारधाम यात्रा अशा मानाच्या यात्रांप्रमाणेच कैलास मान सरोवर सरोवरावर यात्रा ही अतिशय प्रसिद्ध आहे हजारो भाविक या यात्रेला जात असतात कैलास पर्वताजवळील हे सरोवर जागतिक स्तरावरील प्रमुख आकर्षण मानले जाते जगातील अनेक प्रश्नांचे उत्तरे विज्ञानाकडे आहेत असे बोलले जाते मात्र जगात आजही अशी काही रहस्य आहेत ज्यांची उकल विज्ञानालाही करता आली नाही पुरातन ग्रंथामध्ये तर कैलास पर्वतावर स्वर्गलोक तर खाली पाताळ लोक असल्याचा उल्लेख आढळून येतो कैलास पर्वताबद्दलच्या काही रहस्यांबाबत विज्ञानही अनभिज्ञ आहे नेमकी कोणती रहस्य आहेत हे जाणून घेऊया शिवशंकराचे स्थान कैलास पर्वत महादेव शिवशंकराचे स्थान म्हणून ओळखला जातो शिवपुराण स्कंदपुराण मत्स्यपुराण अशा अनेक पुराणांमध्ये कैलास पर्वताचा उल्लेख आला अनेक न, आहे अनेक पौराणिक मान्यतांप्रमाणे कैलास पर्वताजवळ कुबेर देवतेचे देवतेची नगरी आहे मृत्यूनंतर ज्या व्यक्तीचे कर्म चांगले असेल त्या व्यक्तीला कैलास पर्वतावर स्थान मिळते असे मानले जाते जगातील सर्वात रहस्यमय पर्वत म्हणून कैलास पर्वत ओळखला जातो रामायणात कैलास पर्वताचा उल्लेख आढळून येतो अनेक शास्त्रज्ञांनी कैलास पर्वताबाबत संशोधन केले मात्र रहस्यमय आणि अद्भूत गोष्टींबद्दल ठोस माहिती अद्यापपर्यंत तरी हाती लागलेली नाही पृथ्वीचा केंद्रबिंदू कैलास पर्वत शास्त्रज्ञ संशोधक कैलास पर्वताला पृथ्वीचा केंद्रबिंदू मानतात कैलास पर्वताचे पृथ्वीवर स्थान थक्क करणारे आहे पृथ्वीच्या एका बाजूला उत्तर ध्रुव तर दुसऱ्या बाजूला दक्षिण ध्रुव आहे विशेष म्हणजे या दोन्ही ध्रुवांचा मध्य हिमालय पर्वत आहे हिमालयासह पृथ्वीचा अगदी मध्यबिंदू व केंद्रबिंदू कैलास पर्वत मानला जातो कैलास पर्वताची ही रचना अगदी अनोखी मानली जाते जगातील सर्वात उंच मानल्या जाणाऱ्या माउंट एव्हरेस्ट शिखरापेक्षा कैलास पर्वत पर्वत तब्बल दोन हजार मीटर उंचीने कमी आहे अजेय कैलास पर्वत कैलास पर्वताची संरचना कंपासच्या चार बाजूंप्रमाणे असल्याचे सांगितले जाते आश्चर्याची गोष्ट म्हणजे जगातील सर्वात उंच पर्वत असलेल्या माउंट एव्हरेस्टवर आतापर्यंत सुमारे सात हजार अधिक जणांनी यशस्वी चढाई केली आहे मात्र माउंट एव्हरेस्टपेक्षाही दोन हजार मीटर कमी उंची असलेला कै के, कैलास पर्वत आजपर्यंत कोणीही सर करू शकले नाही याबाबत अनेक कथा प्रचलित आहे वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केल्यास या पर्वताचा उतार पासष्ट डिग्रीपेक्षाही जास्त आहे माउंट एव्हरेस्टचा उतार चाळीस ते साठ डिग्री आहे यामुळे माउंट एव्हरेस्टवर चढाई यशस्वी झाली तरी कैलास पर्वतावर ती कठीण होते असे सांगितले जाते कैलास पर्वताची रचना कैलास पर्वताचा आकार एखाद्या पिरॅमिड प्रमाणे आहे छोट्या छोट्या आकारातील तब्बल शंभर पिरॅमिड मिळून कैलास पर्वत बनलेला आहे असे सांगितले जाते कैलास पर्वतावर काही वेळा सात प्रकारचे प्रकाश छटा प्रकार दिसतात हे कैलास सरोवराचे अजब रहस्य आहे मात्र नासाच्या शास्त्रज्ञांच्या दाव्याप्रमाणे चुंबकीय शक्तींमुळे या प्रकाशछटा वेगवेगळ्या रंगांमध्ये दिसतात परंतु ठोस अशी माहिती अद्याप कुणाच्याही हाती लागलेली नाही कैलास पर्वतावर चढाई करण्यास बंदी घालण्यात आलेली आहे कारण भारत आणि तिबेट सहित जगभरातील लोकांचे मत आहे की हे एक पवित्र ठिकाण आहे त्यामुळे यावर कुणालाही चढाई करू देऊ नये मानसरोवर कैलास पर्वताच्या एका बाजूला संपूर्ण जगभरातील शुद्ध असा नैसर्गिक पाण्याचा झरा मानसरोवर आहे दुसऱ्या बाजूला क्षारांनी भरलेले व मनुष्याच्या पिण्यालायक नसलेल्या पाण्याचा स्रोत असून त्याला राक्षस सरोवर म्हटले जाते मानसरोवराचा आकार सूर्याप्रमाणे आहे तर राक्षस सरोवराचा आकार चंद्राप्रमाणे आहे दोन्ही सरोवरांमधून अगदी एक एक लहानसा भाग आहे जो या सरोवरांना वेगळे करतो रावणाने या ठिकाणी बसून महादेवाची उपासना केली होती आणि वरदान प्राप्त करून घेतले होते म्हणून क्षारयुक्त सरोवराला तळे म्हटले जाते अशी मान्यता आहे सिंधू ब्रह्मपुत्रा वसतलज या महत्वाच्या नद्या कैलास पर्वतावर उगम पावतात असे सांगितले जाते रहस्यमय कैलास पर्वत एका गिर्यारोहकाने त्याच्या पुस्तकात लिहिले होते की त्याने कैलास पर्वतावर चढण्याचा प्रयत्न केला होता पण या पर्वतावर राहणं अशक्य होते कारण इथे शरीरावरील केस आणि नखे वेगाने वाढू लागतात असे का होते याबाबत या ठोस माहिती हाती लागलेली नाही रशियातील एका गिर्यारोहकाने हो सांगितले होते की जेव्हा मी कैलास पर्वतावर जवळ गेलो तेव्हा माझे हृदय वेगाने धडधडत दढ़ होते मी त्या पर्वताच्या अगदी समोर होतो ज्यावर आजपर्यंत कुणीही चढाई करू शकले नाहीत पण मला अचानक अशक्त वाटू लागले आणि माझ्या मनात विचार आला की मी इथे थांबू नये त्यानंतर जसजसा मी खाली उतरत गेलो तसतसे माझे मन हलके होत गेले कैलास पर्वत चढण्यास सुरुवात करताच व्यक्ती दिशाहीन होतो कैलास पर्वताचे शिखर दिसत असते मात्र तो त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही पर्वताच्या मध्यावर पोहोचताच हिमवादळे सुरू होतात आणि भयानक परिस्थिती निर्माण होते असा अनेकांनी अनुभव सांगितला आहे ओंकाराचा नाद आणि डमरूचा नाद कैलास पर्वताचा आकार शिवलिंगाप्रमाणे असून बाजूने तयार झालेल्या हिमनद्यांच्या घळ्या या एखाद्या पिंडीप्रमाणे दिसतात असे सांगितले जाते याशिवाय कैलास मानसरोवराजवळील क्षेत्रात नियमितपणे एक ध्वनी ऐकू येत असतो मी लक्ष देऊन ऐकल्यास त्याचा आवाज डमरू आणि ओमकार नादासारखा तो भासतो या आवाजाचा नेमका स्रोत काय याबाबत अद्याप कोणतीही माहिती नाही शास्त्रज्ञांच्या दाव्याप्रमाणे या पर्वतावर येणारे वारे पर्वतावरील दगड बर्फ यांना आदळत असल्यामुळे अशा प्रकारचे आवाज होतात